महाराष्ट्राच्या नाही बघा शेवटी मराठी माणसांच्या विरोधामध्ये असं कोणी वक्तव्य करत असेल तर अर्थातच हे आता गृहराज्यमंत्री म्हणून बोलत नाहीये एक शिवसैनिक म्हणून मराठी माणूस म्हणून बोलतोय की अशा पद्धतीचं वक्तव्य अजिबात आम्ही खपू घेणार नाही आणि अशा पद्धतीची मस्ती देखील आम्ही अजिबात खपून घेणार नाही ते ज्येष्ठ खासदार आहेत उत्कृष्ट संसद म्हणून त्यांना पुरस्कार देखील मिळालेला आहे चार्ट म्हणून त्यांनी खासदार त्यांनी चार वेळा ते निवडून आलेले आहेत आणि म्हणून मला वाटतं अशा जबाबदार व्यक्तीने पद्धतीचं वक्तव्य करणं हे अजिबात योग्य नाही मला वाटतं त्यांच्या पक्षाकडनं त्यांना जी काही समज द्यायची दिली जाईलच परंतु मराठी माणसांच्या विरोधामध्ये पद्धतीचं वक्तव्य करणं हे अर्थातच आम्ही सहन करणार नाही आणि वाद हा लक्षात घ्या आम्हाला मराठीचा अभिमान असताना दुसरा कुठल्याही भाषेचा तिथे आम्हाला अपमान करायचा नाही किंवा आम्ही कधी केलेलं नाही दुसऱ्या कुठल्या भाषेचं महत्व आम्हाला कधी कमी करायचं नाही देशामध्ये सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा ही हिंदी आहे ह्याची जाण आम्हाला आहे परंतु महाराष्ट्रामध्ये अर्थातच मराठी आमच्याकडे आमच्याकडेही प्राधान्याची आहे महाराष्ट्रामध्ये अन्य कुठलीही भाषा तुम्ही बोलू नका अशी सक्ती आम्ही कधीच घातलेली नाही आणि म्हणून मला वाटतं उगाचं जाणून मोजून अशी वक्तव्य करून आपण आपल्या देशामधलं वातावरण आपण खराब करताय ह्याची जाणीव आपण ठेवली पाहिजे वापरून यालावा म्हणून भोजपुरी अभिनेते आहेत त्यांनी देखील म्हटलेलं आहे की मी महाराष्ट्रात आहे मुंबईत आहे नाही मला बोलायचे मराठी कोण माझं काय वाकडं करू शकतं सांगा अशा पद्धतीत जर चेतवणीखोर वक्तव्य जर केली जात असतील तर कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उत्तर शिवसैनिक म्हणून त्याचं उत्तर देतो की त्याचा पत्ता वगैरे आम्ही शिवसैनिकांना त्याचा पत्ता आम्ही देऊ त्याचं लक्षात देईल पुढचं काय असेल ते मराठी अस्मिता इतकी काही अजिबात स्वस्त देखील नाही की अशा लहान सहान व्यक्तीच्या बोलण्यावर त्याला काही गदा येईल मराठीची अस्मिता ही फार दर्जा फार उंच आहे मराठी ही अभिजात भाषा ही आमच्या सरकारने याला दर्जा दिलेला आहे आणि अशा अशा लहान व्यक्तीच्या व्यक्तीवरती आम्ही तितकं असं लक्ष देत नाही परंतु अपमान मात्र नक्कीच सहन होणार नाही मी तर ह्या अगोदरच म्हटलेलं आहे की माननीय राजसाहेब ठाकरे किती झालं तरी उद्धवजींसोबत जाणार नाहीत हे माझं वैयक्तिक मत आहे याच्या मागे अनेक काही राजकीय कारण आहेत याच्यामध्ये अनेक काही वेगवेगळे विषय देखील आहेत सगळ्यांवरती आज भाष्य करणार नाही परंतु महाराष्ट्रामधल्या कुठल्याही निवडणुकीच्या वेळेस उद्धवजी किंवा राजसाहेब ठाकरे हे एकत्र आपल्याला एका व्यासपीठावरती निवडणुकीच्या व्यासप्रती दिसणार नाही कि हिंदी है। है वाले लोगों को टार्गेट को टारगेट कीजिए टार्गेट की आपल्या कुत्ता भी शेर होता है देखिए आज महाराष्ट्र एक आज महाराष्ट्र में मराठी बोली जानी चाहिए महाराष्ट्र में मराठी को प्रायोरिटी हमारी सरकार ने दी है लेकिन मराठी को प्रायोरिटी देते वक्त अन्य किसी भी भाषा का अपमान हमने किया नहीं है ना कि हम करेंगे और मराठी बोलने वालों का अगर इस तरह से कोई अपमान करता है तो बिल्कुल ये सहन नहीं होगा एक शिवसैनिक होने के तौर पर उनको हम वार्निंग देते कि लास्ट वार्निंग है तो अगर इसके बाद अगर ऐसे कोई वक्तव्य आएंगी तो बिल्कुल इसकी रिएक्शन आएंगी आप हमारी ही सरकार में आज आप मेरे ख्याल से वो फोर टाइम एम है वो सीनियर लीडर है और ऐसे सीनियर लीडर की तरफ से ऐसा वक्तव्य आना ये बिल्कुल शोभा नहीं देता उनके जो भी पार्टी लीडर्स है हमारे वरिष्ठ लीडर उनसे जरूर बात करेंगे लेकिन आज मराठी का अपमान जो भी करेगा उनको जरूर जवाब दिया दिया जाए के पूर्व सांसद और भोजपुरी कलाकार ये कह रहे हैं निरवा कि मैं मुंबई में रहता हूँ मुझे मराठी नहीं आती है नहीं बोलूंगा आप मुझे मुंबई से निकाल के दिखाइए नहीं हमारे शिव सैनिकों ने बिल्कुल इसकी दखल ली रहेगी और अगर हमारे शिवसेनिकों के पास उसका एड्रेस नहीं उसका एड्रेस हम उनको दे, दे देंगे धन्यवाद